Vasundhara News, आपल्या हक्काचे न्यूज चॅनल.
विनयभंगप्रकरणी इचलकरंजीतील युवकाची सांगली येथील प्रथमवर्ग न्यायालयाकडून निर्दोष मुक्तता. Adv. Riyaz Bandar. Sangli येथे राहणाऱ्या एका पीडित मुलीसोबत असणाऱ्या मैत्रीचा वेगळाच अर्थ घेऊन तिच्यासोबत वारंवार फोनवरून संपर्क करून व त्यानंतर दिनांक 2 मार्च 2021 रोजी रात्री 10 वाजण्याच्या सुमारास पीडितेच्या घरी सांगली येथे जाऊन पीडितेचा हात मुरगाळून हातातील लोखंडी रॉडने दहशत माजवून पीडितेला ॲसिड फेकून जीवे ठार मारण्याची धमकी दिल्याप्रकरणी इचलकरंजी येथे राहणाऱ्या एका युवकावर संजयनगर पोलीस ठाणे सांगली यांचेमार्फत कारवाई करण्यात येऊन त्याचे विरुद्ध भारतीय दंड विधान संहिता कायदा कलम 354, 504 व 506 या कलमाअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला होता. तदनंतर सदर प्रकरणी तपास करून पोलिसांनी त्या युवकाविरुद्ध माननीय प्रथम वर्ग न्यायालय सांगली यांचे न्यायालयामध्ये दोषारोपपत्र दाखल केले होते. सदर कामी आरोपी युवकाचे पक्षातर्फे ॲडव्होकेट रियाज रफिक बांदार यांनी बाजू मांडली. सदर कामी चौकशी दरम्यान फिर्यादी व साक्षीदारांच्या जबाबातील विसंगती तसेच सरकार पक्षाचा पुरावा आरोपी युवकास दोषी सिद्ध करण्यात असमर्थ व अपुरा ठरल्याने, त्याचप्रमाणे ॲडव्होकेट रियाज रफिक बांदार यांनी आरोपीच्या वतीने केलेला युक्तिवाद ग्राह्य मानून माननीय न्यायालयाने आरोपीची सबळ पुराव्याअभावी निर्दोष मुक्तता केली. चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.